महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
सांगोला तालुक्यासाठी वरदायिनी असलेली शिरभावी प्रादेशिक पाणीपुरवठा योजना कायमस्वरूपी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण चालवण्याचा निर्णय राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील आणि आमदार शहाजीबापू पाटील यांच्या उपस्थितीत मंत्रालयात उच्चस्तरीय अतितात्काळ बैठकीत घेण्यात आला. तसेच या योजनेच्या वीज बिलाचा प्रश्न सोडवण्यासाठी सदरची योजना सोलरवर चालविण्याचा निर्णय घेतला असून सदर योजनेची अंमलबजावणी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यामुळे सांगोला तालुक्यातील एक्क्याऐंशी गावांसह वाडेवस्त्यांवरील लाखो नागरिकांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार असल्याची माहिती आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची शिरभावीसह ब्याऐंशी शिरभावी प्रादेशिक नळ पाणीपुरवठा योजना सन दोन हजार तीस सालापर्यंतची सांगोला तालुक्याची लोकसंख्या गृहीत धरून दररोज बावीस एम एल डी पाणी पुरवठा करण्याची क्षमता असलेली पाचशे चौतीस किमींची नव्याण्णव कोटी दोन लाख रुपये सुधारित खर्चाची योजना पूर्णत्वास आली. वीस मार्च दोन हजार वीस रोजी पंधरा वर्षाची मुदत संपल्याने शिरभावी योजना हस्तांतरण करून घ्यावी असे पत्र जिल्हा परिषदेला पाठवले होते. त्यानंतर आमदार शहाजी बापू पाटील यांनी पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे पत्रव्यवहार करून या योजनेला ऊर्जितावस्था प्राप्त करून तीनशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केला. बुधवारी मंत्रालयात झालेल्या राज्याचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील, आमदार शहाजी बापू पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या अतितात्काळ बैठकीत शिरभावी प्रादेशिक पाणी पुरवठा योजना कायमस्वरूपी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण चालवण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे सांगोला तालुक्यातील एक्क्याऐंशी गावासह वाड्यावस्त्यांवरील लाखो नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटला आहे. या बैठकीला पाणी पुरवठा व स्वच्छता विभागाचे प्रधान सचिव, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे सदस्य सचिव, जलजीवन मिशनचे मिशन संचालक, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे मुख्य अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे अधीक्षक अभियंता, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे कार्यकारी अभियंता, जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता उपस्थित होते. राज्यातील महायुतीचे सरकार सर्वसामान्य जनतेच्या समस्या प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे. सांगोला तालुक्यासाठी वरदायिनी असलेली शिरभावी पाणीपुरवठा योजना कायमस्वरूपी शासनाने चालवण्याचा निर्णय घेतल्याने तालुक्यातील जनतेमधून आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच ही योजना सोलर सोलरवर चालविण्यात येणार असल्याचे, वीज बिलाचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार असल्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितले.